नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Mr Professor या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. हा हा व्हिडिओ म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे. ओके, जे विद्यार्थी महाराष्ट्र सीईटीची तयारी करत आहे, ओके, सध्या असे विद्यार्थी जे काही विद्यार्थी आहे महाराष्ट्र सीईटीची तयारी करत आहे, सध्या ते बारावीचा पेपर देत आहे. ठीक आहे, बारावीचे नुकतेच तुमचे म्हणजे पेपर सुरू झालेले आहे. ठीक आहे, तुमचे दोन तीन पेपर झालेले पण आहे. ओके, आणि हे पेपर झाल्यानंतर तुमचा जो काही फर्स्ट अटेम्प्ट राहणार आहे सीईटीचा तो एप्रिलमध्ये आणि जो काही सेकंड अटेम्प्ट आहे तो मेमध्ये. ठीक आहे, तर मग सर्वजण काय आहे ना चांगल्या कॉलेजच्या सर्चिंगमध्ये असतात. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातले top ten government engineering colleges बघणार आहे. ठीक आहे, आत्तापर्यंत मी top ten top ten I T ब्रांचसाठी, top ten C S ब्रांचसाठी, परंतु मी गव्हर्नमेंट ब्रांचेससाठी जो काही गव्हर्नमेंट कॉलेजसाठी व्हिडिओ बनवलेला होता. ओके, या कॉलेजच्या अंतर्गत आपण महाराष्ट्रातले okay top ten government engineering colleges आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, आणि हे जे काही सगळे आपण टॉप टेन म्हणजे कशा प्रकारे गेली, मी म्हणजे पहिल्या नंबरवर याला का ठेवलं, सेकंड नंबरवर या कॉलेजला का ठेवलं, चौथ्या नंबरवर त्या कॉलेजला का ठेवलं. ओके, याचं एकच रिझन आहे. हा जो काही पर्टिक्युलर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर लास्ट इयरचा जो काही कॅप राऊंड पहिल्यासाठी कम्प्युटर सायन्स ब्रँचसाठी जो काही कट ऑफ होता, ओके, त्याच्या आधारे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओत सगळ्या गोष्टी समजणार आहे आणि सगळा जो काही डाटा ऑफिशियल डाटा आहे. ओके, एकतर डाटा मी त्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं घेतलेला आहे, अदरवाईज मी सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं. ठीक आहे, त्याच्यामुळे ही संपूर्ण जी काही इन्फॉर्मेशन आहे माझ्या मनाने मी काही याच्यात काही बोलत नाही, जी काही संपूर्ण माहिती आहे ओके ऑफिशियल वेबसाईटवरनं घेतलेलं आहे. ठीक आहे, आता बघा पहिल्या नंबरवर, ओके, म्हणजे महाराष्ट्राला जर गव्हर्नमेंट कॉलेजमधलं जर आपण बोलायचं झालं तर पहिल्या नंबरवर येते वीरमाता जिजाबाई टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूट मुंबई. याला आपण शॉर्टकटमध्ये बरेच लोक V G T I Mumbai असं म्हणतात. ठीक आहे, जर तुम्ही कॉलेजचा कोड जर बघितला तर three zero one eight. Okay, आणि हायेस्ट पॅकेज या कॉलेजला लास्ट इयरचं होतं चोपन्न लाखाचं आणि इन अँड ॲव्हरेज तुम्हाला इथं सोळा पॉईंट पस्तीस लाखांचं पॅकेज मिळतच मिळतं. आणि कॉलेजची जर फीज बघितली गव्हर्नमेंट असल्यामुळे जे काही आपण दहा कॉलेज घेणार आहे या सगळ्या कॉलेजची फीज बरीच कमी राहणार आहे. ओके, एक लाखाच्या आतच. ओके, शहाऐंशी हजार एकशे शहात्तर ओके या व्ही जी टी I कॉलेजची ही फी आहे. ओके, आणि मुंबईतले एक स्थायिक कॉलेज आहे, गव्हर्नमेंट कॉलेज आहे, इथे लक्षात. ओके, म्हणजे फार जुनं कॉलेज आहे. ओके, याचं एस्टॅब्लिशमेंटवर तुम्ही समजा ऑफिशियल वेबसाईटवर गेलात तर सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं मिळते. बघा लास्ट इयर्स आपण कटऑफ घेतलेला, बघा कॅटेगरी ठेवलेली आहे आपण लास्ट इयर क्लोजिंग रँक ठेवली आहे. जर तुम्ही जनरल ओपनसाठी जर लास्ट इयरची जर क्लोजिंग रँक बघितली तर वन झिरो थ्री, म्हणजे जो शेवटचा विद्यार्थी तर कम्प्युटर सायन्ससाठी पहिल्या कॅप राऊंडसाठी लागला, त्याची जी रँक होती ती होती एकशे तीन. याच बेसिसवर आपण या कॉलेजला पहिल्या नंबरवर ठेवलेला आहे. ओके, म्हणजे आता यापुढे जे काही कॉलेजेस येणार आहे, जी काही जनरल ओपनची जी काही रँक आहे एकशे तीनपेक्षा जास्तच राहणार, येत्या लक्षात. ओके, म्हणजे बऱ्याच यांना म्हणजे प्रश्न पडला असेल की बा म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना असाही प्रश्न पडू शकतो, मग सीयूपी पहिल्या नंबरवर का नाही? ठीक आहे, सीयूपीला लागण्यासाठी जी काही जनरल ओपनसाठी जी काही रँक लागली मे बी याच्यापेक्षा ती जास्त असणार, म्हणूनच येतं लक्षात. ओके, तो सगळा बेसिस यातनं घेतलेला. मग तुम्ही ओबीसीसाठी, एस बी सीसाठी, एस टीसाठी, एस सीसाठी, ओके जनरलमधनं, ओके लेडीज स्पेशल कुठं आपण नाही घेतो, इन जनरल व्ही जे एन टीसाठी ज्या काही रँक्स लागतात तुम्ही बघू शकता. ओबीसीसाठी सिक्स फोर थ्री, एस टीसाठी eight nine zero two, S सीसाठी थ्री थ्री एट फाईव्ह आणि V J N T, V जेमध्ये V J येतात N T one, N T two, N T N T three, या सगळ्यांचं जर आपण इन अँड ॲव्हरेज काढलं तर दोन हजार तीनशे चौतीस ही लास्ट इयरची क्लोजिंग रँक होती.
त्यामुळे व्ही जी टी I पहिल्या नंबरवर. ठीक आहे. आता बघा C E P technology university, C C E P technological university Pune. ठीक आहे. कॉलेज कोड आहे one six double zero six. Okay, पुण्यातलं स्थायिक कॉलेज आहे. हायेस्ट पॅकेज लास्ट इयरचा बावन्न पॉईंट सत्तावन्न लाखांचं, इन अन ॲव्हरेज सतरा पॉईंट एकोणीस आणि जी काही कॉलेजची फी आहे ती एक लाख छप्पन हजार चारशे चौसष्ट. ठीक आहे. हे सगळा डाटा कॉल हायेस्ट पॅकेज म्हणा, ॲव्हरेज पॅकेज म्हणा, कॉलेजची फी या म्हणजे सी यू पीच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं मी हा सगळा डाटा घेतलेला आहे. माझ्या मनाने मी काही बोलत नाही आहे. ठीक आहे. आणि लास्ट इयरचा जर तुम्ही कटऑफ बघितला तर हाही जो काही डाटा आहे, तुम्ही जर म्हणजे महाराष्ट्र सीईटीच्या जर ऑफिशियल वेबसाईटवर गेला तर तिथं हा डाटा तुम्हाला मिळतो. कॅटेगरीज बघा, बघा जनरल ओपनसाठी टू फोर थ्री रँक, म्हणजे तुम्ही आत्ताच बघितलं व्ही जी टी आयसाठी ती म्हणजे शंभरच्या घरात होती. ओके, वन झिरो not काय म्हणजे एकशे तीन का एकशे चार होती. जर तुम्ही जनरल ओपन सी यू पीसाठी जर बघितलं तर दोनशे त्रेचाळीस. याचा रिझन असाही राहू शकतो की याची जर कॉलेजची फी बघितली सी यू पीची तर एक लाख छप्पन आहे आणि तेच तुम्ही व्ही जी टी आयची बघितलं तर छा शहाऐंशी हजार. त्याच्यामुळे फीसच्या दृष्टिकोनाने काही विद्यार्थी व्ही जी टी आयला चूज करू शकतात. ओके, हा एक माझा म्हणजे पर्सनल ओपिनियन राहू शकतो. <coughs> ओके, त्यानंतर ओ बी सी बघा, एस सी बी सी बघा पाचशे एकतीस, एस टीसाठी बघा चौदा हजार पाचशे पंचवीस, एस सीसाठी तीन हजार सहाशे सत्तावीस आणि व्ही जे एन टीसाठी दोन हजार अठरा. या अशा कॅटेगरीज आहेत. लास्ट इयरचा क्लोजिंग रँक होता. तिसऱ्या नंबरवर कॉलेज आहे institute of chemical technology Mumbai. College code आहे three zero three three six. Highest package इथं बारा लाखांचं, इन अन ॲव्हरेज इथे चार लाखांचं आणि कॉलेजची जी काही फी आहे ती नव्वद हजार. आता एक प्रश्न येतो, टॉप म्हणजे तिसऱ्या नंबरचं कॉलेज आहे परंतु हायेस्ट आणि ॲव्हरेज जर पॅकेज बघितलं तर कमी आहे. काय ना, इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी बघा त्याच्या नावातच दिलेलं आहे, म्हणजे पर्टिक्युलर कॉलेज टेक रिलेटेड म्हणण्यापेक्षा केमिकल इंडस्ट्रीच्या रिलेटेड इथं काय म्हणू शकतो अपॉर्च्युनिटीज राहतात. ओके, काय आहे ना, जो काही पॅकेज राहतो तर टेक टेक्नॉलॉजिकल रिलेटेड म्हणजे जसं I T branch झाली, कम्प्युटर सायन्स ब्रँच झाली, ओके, जे काही टेक्निकल कोर्सेस राहतात अशांना पॅकेज जास्त असतं. अदरवाईज केमिकल फूड इंडस्ट्रीमध्ये थोडं जो काही पॅकेजचा असतो यांना म्हणजे ड्रग इंडस्ट्रीमध्ये कमी राहतो. ओके, याच्या लक्षात मेडिकल रिलेटेड अशा या केमिकल रिलेटेड गोष्टी असतात तिथं पॅकेज कमी असतो. याच्या लक्षात. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला सिनेरिओ बघ बघ बघत आहे तुम्ही. लास्ट इयरचा जर तुम्ही कटऑफ बघितला <coughs> तर कॅटेगरी वाईज जनरल ओपनसाठी होता एक हजार सहाशे पंचेचाळीस, ओ बी सीसाठी पाच हजार तीनशे हो त्रेचाळीस, एस टीसाठी पंचावन्न हजार सहाशे सत्तावीस. बघा जोही कोणी एखादा विद्यार्थी एस टी कॅटेगरीचा त्याला अत्यंत काय म्हणू शकतो खूप केअरफुली त्यांनी काळजी घ्यायची की त्याचा कट ऑफ खूप कमी राहतो. ह्याच्या लक्षात ॲज कम्पेअर टू अदर, त्याच्यामुळे त्यांनी चांगल्यात चांगला अभ्यास करावा आणि चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये लागण्याचा प्रयत्न करायचा. एस सी कॅटेगरीसाठी बारा हजार दोनशे चौदा, व्ही जे एन टीसाठी सतरा हजार पाचशे एकाहत्तर. ओके, ओपनच्या जर दृष्टिकोन जर आपण बाकी कॅटेगरीचं जर चेक केलं तर कमीच राहतं. आफ्टर that last fourth नंबरवर कॉलेज आहे Walchand college of engineering and Sangli. बघा या कॉलेजची छोटी हिस्ट्री आहे. इनिशियली या कॉलेजचं जे काही डेव्हलपमेंट आहे ते प्रायव्हेटली झालेलं आहे. ओके, पण परंतु तुम्ही या कॉलेजच्या जर ऑफिशियल वेबसाईटला जर भेट दिला आणि तिथं जर तुम्ही मी मला वाचण्यात आले, ओके, मी ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनच ही सगळी माहिती घेतली. आफ्टर that या कॉलेजला गव्हर्नमेंटकडूनही फंडिंग झालेली आहे. ओके, पब्लिकली फंडिंग झालेली आहे. ओके, इनिशियली ती म्हणजे एका पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीच्या काय म्हणू शकतो, त्या व्यक्तीने जो काही पुढाकार घेतला त्यातनंच हे कॉलेज डेव्हलप झालं. ओके, आणि त्यांच्या नावानेच कॉलेज आहे. परंतु पुढे जाऊन काय झालं, यात जे काही सपोर्ट म्हणा, गव्हर्नमेंटचा सपोर्ट पण या कॉलेजला मिळालेला आहे. गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे, त्याच्यामुळे याला आपण प्युअरली गव्हर्नमेंट नाही म्हणू शकत, परंतु जो काही फंडिंग आहे तो गव्हर्नमेंट या कॉलेजला करत राहतं. त्याच्यामुळे आपल्याला हा एक गव्हर्नमेंट कॉलेजसारखंच या कॉलेजचं स्टेटस आहे. कॉलेज कोड आहे six double zero seven. Last इयरचा highest package आहे साठ लाखांचं, इन अन ॲव्हरेज तुम्हाला बावन्न लाखांचं पॅकेज आणि गव्हर्नमेंट कॉलेजच्या लेवलचं कॉलेज असल्यामुळे शहाऐंशी हजार दोनशे पंचवीस. ओके, इथं लक्षात, म्हणजे प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट या दोन्ही गोष्टी या कॉलेजमध्ये इन्व्हॉल्व आहे, त्याच्यामुळे मला हे कॉलेज चौथ्या नंबरवर ठेवावं लागलं. आफ्टर that last इयरचा जर तुम्ही कट ऑफ बघितला कॅटेगरी वाईज, तर ओपन कॅटेगरीसाठी होता दोन हजार तीनशे नव्वद. अदरवाईज तो जो काही कट ऑफ आहे कॅटेगरी वाईज चेंज होतो, दोन हजार सातशे पन्नास ओबीसीसाठी, एस टीसाठी सदतीस हजार नऊशे दहा, एस सीसाठी दहा हजार सहाशे सात आणि व्ही जे एन टीसाठी सात हजार चौतीस. ओके, आफ्टर that पाचव्या नंबरचं कॉलेज बघा, Government College of Engineering Karad. College code आहे six double zero five. Highest package आहे चोवीस लाखांचं, इन अन ॲव्हरेज तुम्हाला पाच पॉईंट त्र्याण्णव लाखाचं पॅकेज इथं मिळते आणि कॉलेजची फी आहे पंच्याऐंशी हजार चारशे ब्याऐंशी. ठीक आहे. आफ्टर that last इयरचा जर सिनेरिओ बघितला तर जनरल ओपन कॅटेगरीसाठी कट ऑफ होता आठ हजार पाचशे अठरा, O B C S C B सीसाठी दहा हजार एकशे अठरा, एस टी एक्याऐंशी हजार तीनशे एकोणऐंशी, एस सीसाठी एकोणतीस दोनशे सत्तावीस आणि व्ही जे एन टीसाठी दहा हजार चारशे सहासष्ट. ओके, सहाव्या नंबरचं Government College of Engineering Chhatrapati Sambhajinagar. College code आहे दोन हजार आठ. हायेस्ट पॅकेज इथं अकरा पॉईंट पाच लाखांचा, इन अन ॲव्हरेज तुम्हाला चार लाखांचा आणि जर कॉलेजची जर फी बघितली तर एक्क्याऐंशी हजार आठशे एकावन्न. म्हणजे आत्तापर्यंत जर सी ई पी जर कॉलेज सोडलं तर बाकी इन अन ॲव्हरेज कॉलेज म्हणजे ऐंशीच्या जवळपासच या कॉलेजची फी आहे. गव्हर्नमेंट कॉलेज आहे. लास्ट इयरचा कट ऑफचा सिनेरिओ बघा. Okay, last year category wise last year closing rank जर बघितली ओपन कॅटेगरीसाठी ती होती आठ हजार सातशे ऐंशी, S B C O B C अकरा हजार एकतीस, एस टी चौसष्ट हजार दोनशे एकवीस, एस सी एकोणीस हजार नऊशे शहाण्णव आणि विजय वीस हजार चारशे सत्तावीस. ओके, एल आय टी बघा, जसं की आपण या अगोदरच इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी आपण डिस्कस केलं होतं. लक्ष्मीनारायण इनोव्हेशन टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी नागपूर आता चेंज झालेला आहे. ओके, इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी होतं पहिले. ओके, तर हाही कॉलेज केमिकल इंडस्ट्री म्हणा, मेडिकल इंडस्ट्री म्हणा, या याच्याशी रिलेटेड आहे कॉलेज. ओके, कॉलेज कोड आहे one four double zero five. Highest package बारा लाखांचं इन अन ॲव्हरेज चार आणि कॉलेजची फी आहे एक लाख पंधरा हजार. त्याच्या लक्षात, त्याच्यामुळे इथे जे काही ब्रांचेस आहे त्या केमिकल म्हणा, फूड रिलेटेड या ब्रांचेस इथं फेमस आहे एल आय टीमध्ये.
लास्ट इयरचा कट ऑफचा सिनेरिओ बघा. ओपन कॅटेगरीसाठी दहा हजार नऊशे एकसष्ट क्लोजिंग रँक होती. S C B C O B सीसाठी एकवीस एकशे एकवीस, एस टीसाठी पासष्ट चारशे छप्पन, एस सीसाठी पस्तीस तीनशे शहाऐंशी आणि व्ही जे एन टीसाठी एकोणतीस चारशे बावीस. हा लास्ट इयरचा कट ऑफचा सिनेरिओ. आफ्टर that बघा, विदर्भातलं college Government College of Engineering Nagpur, college code आहे चाळीस पंचवीस, हायेस्ट पॅकेज एकोणीस लाखांचं. लास्ट इयरचा आपण माहिती सांगतो. इन अन ॲव्हरेज तुम्हाला इथं पाच लाखांचा आणि एकाहत्तर हजार एकाहत्तर हजार तीनशे चौवेचाळीस ही कॉलेजची काय फी आहे. लास्ट इयर कट ऑफ बघा, कॅटेगरी वाईज लास्ट इयर जो काही क्लोजिंग रँक होती, जनरल कॅटेगरी ओपनसाठी अकरा चारशे एकाहत्तर, ओ बी सी एस सी बीसाठी एकोणपन्नास एकशे एकोणनव्वद, एस टीसाठी अडुसष्ट चारशे चौदा, एस सीसाठी बावीस चारशे छत्तीस आणि व्ही जे एन टीसाठी एक्केचाळीस सहाशे तीन. आफ्टर that नवव्या नंबरवर स्टँड होतो Shri Guru Gobind Singhji Institute of Engineering and Technology Nanded. याही कॉलेजचा हिस्ट्री जवळपास वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगची जी काही हिस्ट्री सांगितली, ओके, याला म्हणजे गव्हर्नमेंटनी या कॉलेजला फंडिंगनी सपोर्ट केलेला आहे, त्याच्यामुळे हे कॉलेज एक आपण एक गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणू शकतो. याला आपण मराठवाड्यातलं I I T पण असं म्हणू शकतात. ठीक आहे, तुम्ही बघू शकता लास्ट इयरचा जो याचा कॉलेज कोड बघा two zero two zero, highest package last इयरचा सत्तावीस लाखांचा, जो काही रेंज आहे तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जा, तीन ते सत्तावीस लाखांचा त्यांचा रेंज आहे. इन अन ॲव्हरेज तुम्हाला पाच लाखांचा आणि कॉलेजची फी आहे अठ्ठ्याऐंशी हजार एकोणऐंशी. येत्या लक्षात? याला असंच म्हणजे मराठवाड्यातला I T म्हणत नाही, तुम्ही पॅकेज बघा आणि या अगोदर सत्तावीस लाखांपेक्षाही जास्त पॅकेज गेलेला आहे आणि तो प्रोसिडिंगमध्ये आहे. ओके, लास्ट इयरचा कटऑफचा सिनेरिओ बघा, last year closing rank open कॅटेगरीसाठी बारा चारशे ऐंशी, O B C S C B साठी चौदा चारशे चौतीस, एस टी एकोणनव्वद सहाशे नव्याण्णव, एस सी पंचवीस एकशे चार आणि व्ही जे एन टी वीस सातशे एक्क्याऐंशी. लास्ट नंबरवर कॉलेज स्टँड करतं Government College of Engineering and Research. Okay, खुर्दचं college आहे, कॉलेज कोड बघा six double zero four, highest package आहे आठ लाखांचं, इन अन ॲव्हरेज तुम्हाला साडेतीन लाखाचं आणि कॉलेजची फी आहे बावीस पंचवीस हजार एक्केचाळीस. ओके, मी मला मी पण एक दोनदा स्ट्राईक झालो काही पंचवीस, परंतु ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यानंतर मला हीच माहिती मिळाली, त्याच्यामुळे मी हीच माहिती इथे कंटिन्यू ठेवली. याच्या लक्षात? ओके, लास्ट इयरचा कट ऑफचा सिनेरिओ बघा सोळा हजार दोनशे सतरा, ओपनसाठी वीस हजार ऐंशी, S C B C O B C S टीसाठी चौऱ्याहत्तर हजार नऊशे नव्वद, एस सीसाठी एक्केचाळीस आठशे अठ्ठेचाळीस आणि व्ही जे एन टीसाठी चोवीस एकशे पंचावन्न. ठीक आहे, हा सगळा सिनेरिओ होता. ओके, हे top ten engineering government engineering college आणि आपलं ते महाराष्ट्र जे काही विद्यार्थी महाराष्ट्र सिटीची तयारी करताय अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा खास व्हिडिओ होता. यामध्ये आपण प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये डिस्कस करण्याचा प्रयत्न केला. तो इथं लक्षात? ओके, तो कॉलेज कॉलेज कॉलेजचा कोड काय आहे, ओके, आफ्टर that he highest आणि इन अन ॲव्हरेज आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट राहते कॉलेजची फी. या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करण्याचा इथे प्रयत्न केला आणि या सगळ्या जे काही कॉलेजचं मी तुम्हाला सांगितलं सगळे इन्फॉर्मेशन ऑफिशियल वेबसाईटवरनं घेतलेलं आहे. आणि कॉलेज आपण एखादा कॉलेज आठव्या नंबरवर म्हणा, एखादा कॉलेज नवव्या नंबरवर, एखादा कॉलेज पहिल्या नंबरवर का बरं ठेवला याचं रिझनही मी तुम्हाला इनिशियली सुरुवातीला या व्हिडिओच्या सांगितलेलं आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So thank you for watching in the next video.